Who is Dhangekar या चंद्रकांतदादांच्या एका प्रश्नानं वारं फिरलेली कसबा विधानसभेची पोटनिवडणूक राज्यात गाजली. भाजपच्या हेमंत रासने यांचा दहा हजार मतांनी पराभव करत कॉंग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांनी इथून विजय मिळवला. आता याच विजयाची पुणे लोकसभेतही पुनरावृत्ती करण्यासाठी धंगेकर तयारीला लागले आहेत. त्यांच्या या तयारीने त्यांच्या कॉंग्रेसमधील इच्छुकांमध्ये चलबिचल तर वाढली आहेच, याशिवाय भाजपच्याही चिंतेत भर टाकली आहे. नेमकी त्यांनी काय तयारी सुरू केली आहे आणि कॉंग्रेस भाजपमध्ये काय घडामोडी घडत आहेत पाहूया या व्हिडिओमधून. कॉंग्रेसने काही दिवसांपूर्वी इच्छुकांकडून उमेदवारी अर्ज मागवले होते. त्यामध्ये माजी आमदार मोहन जोशी यांच्यासह माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी शहराध्यक्ष अभय छाजेड, प्रभारी शहराध्यक्ष अरविंद शिंदे अशा अनेक बड्या नेत्यांचे वीस अर्ज आले आहेत. हे सगळे तयारी करत असतानाच आणि उमेदवारीसाठी राज्यातील नेत्यांच्या गाठीभेटी सुरू केल्या असताना धंगेकर यांनी मात्र थेट दिल्ली गाठली. त्यांनी दिल्लीत जाऊन पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यापासून ते अन्य महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. या नेत्यांच्या माध्यमातून धंगेकरांनी पुणे लोकसभेसाठी फिल्डिंग तर लावलीच, शिवाय पक्षातील इच्छुकांनाही धक्का दिलाय. धंगेकरांनी या भेटीतून तिसरा मेसेज दिला तो भाजपला. धंगेकर उमेदवार असल्यास निवडणुकीची लढाई कठीण होण्याच्या भीतीने भाजपमध्ये धाकधूक वाढली आहे. यातूनच धंगेकरांना उमेदवारी देऊन कॉंग्रेसने कसब्याची पुनरावृत्ती करण्याचा डावपेच आखल्यास काय करायचं याबाबत भाजपमध्ये चिंता आणि चिंतन सुरू झालं आहे. धंगेकरांच्या उमेदवारीने भाजप पुढील उमेदवार निवडीचे आव्हान वाढणार आहे. भाजपकडून सध्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी प्रचारक सुनील देवधर यांच्यासह माजी महापौर मुरलीधर मोहोळ, माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक हे पुणे लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार आहेत. देवधर यांना उमेदवारी दिली आणि धंगेकर हे कॉंग्रेसचे उमेदवार असतील तर पुन्हा एकदा कसब्याची पुनरावृत्ती होण्याची भीती भाजपला आहे. कारण देवधर यांच्यापेक्षा मतदारांना धंगेकर हे जास्त परिचित आहेत. त्यामुळे भाजपवर दुसरा पर्याय शोधण्याची वेळ येण्याची चर्चा सुरू झाली आहे. कसब्याप्रमाणे ब्राह्मण ब्राह्मणेतर असा प्रचार झाल्यास दगा फटका होण्याची शक्यता असल्यानं भाजपनं सावध पवित्रा घेतलाय. अशातच धंगेकर यांनीही हिंदू ब्राह्मण अशा ठिकाणावर मात करण्यासाठी आणि मतदारांनाही आपले करण्यासाठी नवीन खेळी सुरू केली आहे. अयोध्या येथील प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं निमंत्रण कॉंग्रेसनं नाकारलं असताना धंगेकर यांनी मात्र जय श्रीरामचा नारा दिलाय. आपल्या प्रभू श्रीरामांसाठी एक दिवा लावूया, आनंदोत्सव साजरा करूया अशी घोषणा देत त्यांनी मतदारांना दिवे वाटप सुरू केले आहे. त्यामुळे त्यांच्या या उपक्रमाची चर्चा सुरू झाली आहे. यातून भाजपच्या मतदारांची सहानुभूती मिळण्याचा प्रयत्न आमदार धंगेकर करत असावेत असा अंदाज आहे. त्यामुळं भाजप पुढेही धंगेकरांना रोखण्याचं आव्हान उभं राहिलं आहे. तुम्हाला धंगेकरांच्या उमेदवारीबाबत काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करायला आणि letsup मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.